23 जानेवारी रोजी पुण्याहून मनमाडच्या दिशेने निघालेल्या पुणे हाटिया सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याचा निनावी फोन पुणे रेल्वे नियंत्रण कक्षाला आला आणि पोलीस प्रशासनाची एकच धांदल उडाली. त्यांनी तात्काळ नगर पोलिसांशी संपर्क करून कोपरगाव रेल्वे स्थानकातच एक्सप्रेसची तब्बल 3 तास कसून तपासणी केली. पुण्यावरून निघालेली पुणे हाटिया सुपरफास्ट एक्सप्रेस ही कोपरगाव रेल्वे स्थानकावर दुपारी 3:30 वाजता थांबवण्यात आली. या सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये बॉम्ब असल्याचा निनावी फोन पुणे रेल्वे नियंत्रण कक्षाला आला होता. त्यावेळी रेल्वे कोपरगावमधून चालली होती. तेथेच रेल्वे थांबवून पोलिसांनी तपासणीसाठी स्थानिक पोलिसांची मदत मागितली. त्यानुसार शिर्डी उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्यासह बॉम्ब शोधक पथक त्वरित कोपरगाव रेल्वे स्थानकावर दाखल झाले. सुपरफास्ट एक्सप्रेसची बॉम्ब शोधक पथक तसेच श्वान पथकाने कसून तपासणी केली. मात्र या सुपरफास्टमध्ये कोणताही बॉम्ब किंवा अन्य स्फोटके सापडले नसल्याने रेल्वे प्रशासनासह रेल्वे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. ही सुपरफास्ट एक्सप्रेस सायंकाळी 7 वाजता हाटियाच्या दिशेने रवाना करण्यात आली. या बॉम्ब शोधक पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक Sandeep Koshti, police head constable PV Bhingardive, police Naik DK Purnale, police Naik PN Dolse, चालक शेख मोहम्मद आदी सहभागी होते. या बातमीमुळे कोपरगाव रेल्वे स्थानकाचे संपूर्ण प्रशासन हादरून गेले होते. पुणे हाटिया एक्सप्रेसच्या मागील 2 डब्यात बॉम्ब असल्याचा दूरध्वनी पुणे रेल्वे नियंत्रण कक्षाला आला होता. त्यानुसार त्यांनी तात्काळ स्थानिक पोलिसांची मदत मागितली. त्यानुसार कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे, अन्य 6 अधिकारी आणि जवळपास शहर आणि तालुक्यातील 35 कर्मचाऱ्यांसह बॉम्ब शोधक तसेच नाशक पथक, श्वान पथक घेऊन तातडीने कोपरगाव रेल्वे स्थानकात दाखल झाले. प्रथम मागील 12 डब्यातील सर्व प्रवासी उतरवून आतील आणि खालील बाजूने तपासणी करण्यात आली. त्यानंतर उर्वरित 10 डबेही तपासण्यात आले. मात्र काहीही संशयास्पद आढळून आले नाही. मात्र या निनावी फोनमुळे प्रशासनाची चांगली धावपळ उडाल्याचं बघायला मिळालं.
आज रोजी पुणे येथून हटिया या ठिकाणी जाणारी पुणे हटिया एक्सप्रेस या गाडीमध्ये बॉम्ब असल्याची माहिती निनावी इस्माने पुणे कंट्रोल रूमला दिली. त्यावरून पुणे कंट्रोल रूमने ही माहिती त्यांच्या GRP police station Manmad, त्याचप्रमाणे अहमदनगर कंट्रोल यांना दिली. सदर माहितीवरून तात्काळ कोपरगाव शहर आणि कोपरगाव ग्रामीणचे पोलीस कर्मचारी, अधिकारी, त्याचप्रमाणे बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाचे कर्मचारी, डॉग युनिट आणि SDPO Shri Somnath Waghchaure साहेब अशा सर्वांचं पथक कोपरगाव रेल्वे स्टेशन या ठिकाणी दाखल झाले. सुमारे 4 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटापर्यंत सदर पुणे हटिया एक्सप्रेसची कसून तपासणी करण्यात आली. सर्व कोचेस, त्यामध्ये AC coach, non AC coach, general coach आणि गार्डचे डबे असे सर्व डबे चेक करण्यात आले. सर्व रेल्वेची खालच्या बाजूपासून आतील कोचेस, प्रवाशांचे सामान अशी सर्व चेकिंग करण्यात आल्यानंतर यामध्ये कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही आणि त्यामुळे सदर ट्रेन पुणे हटिया एक्सप्रेस ही 6:45 वाजता कोपरगाव रेल्वे स्थानकाहून पुढील प्रवासासाठी रवाना करण्यात आली.
प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.